विद्या विकास मंडळ जवळे संचलित मानेगाव विद्यालय मानेगाव वार्षिक स्नेहसंमेलन व विविध गुणदर्शन कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री दीपक आबा साळुंखे पाटील तसेच संस्थेचे सचिव माननीय श्री सुभाष लवळकर सर, मानेगाव ग्रामपंचायत सरपंच सदस्य तसेच भाग्यलक्ष्मी उद्योग समूहाचे जालिंदर बाबर उपस्थित होते. मनोरंजनाबरोबरच बालमनावर संस्कार करणारा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम झाला. संपूर्ण महाराष्ट्राचे प्रतिबिंब दाखवणारी महाराष्ट्राची लोकधारा पाच ते आठ विद्यार्थी विद्यार्थिनींनी दाखवले. तसेच भारताचे प्रतिबिंब बॉलिवूड गीतांचे देशभक्तीपर गीतासोबतच महापुरुषांची वेशभूषा तसेच गीतामधून केलेले कार्य दाखवण्याचे काम केले. इयत्ता आठवी दहावीच्या विद्यार्थिनींनी शेतकऱ्यांची आजची परिस्थिती दाखवण्याचे कार्य केले. त्यामध्ये शेतकऱ्याची भूमिका इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनींनी केले. तसेच प्रत्यक्ष शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक आणि विद्यार्थी यांनी अंधश्रद्धा निर्मूलन हे पथनाट्य सादर केले. संपन्न झालेल्या विविध गुणदर्शनामध्ये वैयक्तिक नृत्य, लावणी, रिमिक्स व सामूहिक नृत्यांमध्ये गोंधळ गीत, इंडियन रिमिक्स, देशभक्तीपर गीत, नाटिका, महाराष्ट्राच्या संस्कृतीचे दर्शन घडविणारी गीते, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदिक्रांतीवीर उमाजी नाईक तसेच विठ्ठलाचा गजर हरिरामाचा झेंडा रोविला दोनशेपेक्षा जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग असलेल्या गीतातून सर्व गीत प्रकार सादरीकरणा सादरीकरणांनी आस्वादकांची मने जिंकली. हा कार्यक्रम उच्च पातळीवर नेऊन जाण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक Ramchandra Ubale sir, Shinde sir, Kedar sir, Khatkale sir आणि सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, सेवक वर्ग यांनी घेतलेले कष्ट मोलाचे ठरले आहे.